पाणबुडीसारखा प्रकल्प गेल्या अनेक वर्षापासून दीपकभाईंचं स्वप्न आहे. हा पाणबुडीचा प्रकल्प झाल्यानंतर आज जेटीचं काम चालू आहे, तो त्याचा एक भाग आहे. कारण सुमारे बंदरपासून बारा किलोमीटर आतमध्ये हा प्रकल्प होणार आहे आणि हा प्रकल्प झाल्यानंतर जे आमचे टुरिस्ट येतील, ते टुरिस्ट आल्यानंतर त्यांना सुद्धा बंदर परिसर अतिशय सुंदर पाहिजे, अतिशय देखणा पाहिजे. आणि त्या ठिकाणचे मच्छीमार आपल्या सर्वांना माहिती आहे की आज फक्त मच्छीमारी या याच एका उपजीविकेचे साधन हे फार कठीण आहे. अन्य उपजीविकेचे साधन सुद्धा मच्छीमारांना उप-, आपण उपलब्ध करून दिलं पाहिजे. याच्यासाठी आमचं एक ड्रीम प्रोजेक्ट त्या ठिकाणी वेंगुर्ला नवाबागमध्ये होत आहे, फिशिंग विलेज. या फिशिंग विलेजच्या माध्यमातून आणि हा जो, अ, म, याचा प्रोजेक्ट प्रोजेक्ट आहे, अ, बंदरवरचा पाणबुडी प्रकल्प, हे प्रकल्प दोन्ही झाल्यानंतर वेंगुर्ल्यातले आमचे सर्व मच्छीमार बांधव, मग त्याच्यामध्ये वेंगुर्ला किनारपट्टी सर्व भाग येणार, नवाबाग येणार, उभादांडा येणार, दाभोली येणार, वायंगणी येणार, कोचरा येणार, म्हापण येणार, सर्व भागातल्या मच्छीमारांना त्यांच्या रोजीरोटीचा जो प्रश्न आहे, म्हणजे फक्त आणि फक्त जे आपण मच्छीमारीवर अवलंबून असतो त्याला जोडधंदा म्हणून त्या ठिकाणी उपलब्ध होणार. आणि.